श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांची एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे कॅडेल रोड मर्डर केस. श्रोते हो, यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की डिटेक्टिव्ह शरद कामत याला कृष्णकुमार उर्फ एजंट 301च्या हस्तकांनी किडनॅप केले होते व कृष्णकुमार समोर हजर केले होते. परंतु शर्मिलेच्या धाडसामुळे आणि चातुर्यामुळे तेथून शरद कामतची सुटका होते आणि कृष्णकुमार उर्फ एजंट 301 याला तिथून त्याच्या सहकार्यासह पळून जावे लागते. डिटेक्टिव्ह शरद कामत याला एजंट कृष्णकुमार उर्फ एजंट 301 हा कोण आहे याची माहिती मिळालेली आहे. या कथेचा पुढचा आणि शेवटचा आठवा भाग. रात्री बरोबर 8:30 वाजता शरद आणि शर्मिला दादरच्या समुद्रावर आले. शरदनं आपली गाडी स्काउट हॉलपाशी उभी करून ठेवली होती. समुद्रावर येताच दोघंही स्मशानाच्या भिंतीलगत वाळूत उभे राहिले. तिथे बसल्यावर शरदनं खिशातून आपली छोटीच पण पॉवरफुल दुर्बीण काढून दुर्बिणीतून सभोवतार बघितले. समुद्राला ओटी असल्यामुळे समुद्राचं पाणी बरंच आत गेलं होतं आणि त्या पाण्यात खूप आत इन्स्पेक्टर दिनेश आणि त्याची काही खास माणसं उभी होती. नंतर नॅशनल हॉस्पिटलच्या समोर शरदनं सांगितल्याप्रमाणे एकनाथ उभा राहून सर्वत्र नजर ठेवत होता. पाण्यात शिरताना आपल्याला कोणी बघू नये म्हणून दिनेश आपल्या साथीदारांसह वरळी कोळीवाड्यातून होडीनं तिथे आले होते. ते एकनाथ माहीमच्या धक्क्यासमोर पाण्यात शिरून आपल्या जागेवर आला होता. शर्मिला, दिनेश तर हजर आहेत, शरद दुर्बिणीतून समोर पाहत पुढे म्हणाला. आणि एकनाथ महाराजही आलेत. असं बघू दे मला, असं म्हणून शर्मिलेने शरदकडून दुर्बीण घेऊन आपल्या डोळ्यांना लावली. वा, दिनेश अगदी ठरल्याप्रमाणे आलेत हा, शर्मिला म्हणाली. हो, ते तर अगदी हैराण झाले त्या केसपायी. पण शरद, आज इथे कृष्णकुमार आलाच नाही तर? तर उद्या पुन्हा पारा ठेवायचा. पण मला खात्री आहे शर्मिला, काल अंधेरीला घडलेल्या प्रकाराने कृष्णकुमार घाबरला असून तो पुढील हालचालीसाठी इथे आपल्या साथीदारांना भेटणारच. असं झालं तर फार बरं होईल, शर्मिला म्हणाली. इतक्यात कीर्ती कॉलेजच्या दिशेने एक व्यक्ती स्मशानाच्या दिशेने झपझप पावलं टाकत असताना शरदने बघितले आणि त्यानं शर्मिलेला सावध केलं. त्या व्यक्तीने संपूर्ण काळा वेश परिधान केला होता, शिवाय डोक्यावर हॅट पण होतीच. शर्मिला, हा समोरून येतोय तोच कृष्णकुमार असावा असं मला वाटतंय. असं? मग जवळ येताच त्याला गोळी घाल. छे छे, त्याला गोळी घालून चालणार नाही. का? एकदा तो कुठे जातोय ते मला बघायचंय. दुसरं म्हणजे समज तो कृष्णकुमार नसेल तर? शरद म्हणाला. इतक्यात ती व्यक्ती त्या दोघांच्या समोरच आली. शरद त्या व्यक्तीकडे लक्ष नाही असं दाखवत असला तरी त्याचं खरं लक्ष त्याच्याचकडे होतं. ती व्यक्ती पुढे गेल्यावर शरद शर्मिलेला म्हणाला, शर्मिला, हा कोण ते तुला कळलंच असेल. हाच तो कृष्णकुमार, आपल्या डोळ्यावरची दुर्बीण दूर करत शरद म्हणाला.
अरे मग त्याला शूट कर ना. जरा थांब, तो काय करतो ते बघूया की, शरद म्हणाला. आणि ते दोघेही ती व्यक्ती कुठे जाते ते पाहू लागली. ती व्यक्ती चालत स्मशानाच्या धर्मशाळेसमोर उभी राहिली. त्याबरोबर धर्मशाळेच्या खिडकीतून दोन चार इसमांनी पटकन वाळूत उड्या मारल्या आणि ते इसम वाळूतच बसून राहिले. त्याबरोबर ती व्यक्ती म्हणजेच कृष्णकुमार उर्फ एजंट 301 एकदम खाली बसली. एजंट, इथे धोका आहे, त्यातील एक जण हळूच म्हणाला. होय, मला माहिती आहे. त्या दोघांवर सकाळपासून आपल्या माणसांनी नजर ठेवली होती. एजंट, त्या भीतीपाशी ते दोघं बसलेत. असं शूट करू काय दोघांना? नको नको, कृष्णकुमार घाईघाईने म्हणाला. शरद महाभयंकर माणूस आहे आणि ती शर्मिला पण ग्रेट आहे. आता आपण सावधगिरीने वागलं पाहिजे. हे पाहत असं करूया, आपण सहज फिरत आहोत असं भासवून त्यांच्याकडे जाऊया. मी माझे रिव्हॉल्वर त्यांच्यावर रोखतो, आलं लक्षात? आणि नंतर काय करायचं? नंतर त्यांना आपल्या पाठच्या बंगल्यात न्यायचं तिथे, समजलं? हो समजलं, चला, कृष्णकुमार म्हणाला. आणि सारे उठून उभे राहिले आणि मोठ्या आवाजात हास्यविनोद करीत ते सारेजण शरद शर्मिलेच्या रोखाने येऊ लागले. हे पाहून शरद गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, शर्मिला, हे काय मला वेडेबेडे समजतात की काय? यांचा प्लॅन माझ्या लक्षात आला आहे. शर्मिला, लवकर तुझं रिव्हॉल्वर मला दे, असं म्हणून शरदनं आपल्या पॅन्टच्या खिशातून आपले रिव्हॉल्वर बाहेर काढले आणि आपल्या उजव्या पायाच्या मोज्यात लपवले. शर्मिलीनं दिलेलं रिव्हॉल्वर पॅन्टच्या खिशात टाकून आपली दुर्बीण वाळूत पुरून ठेवली. आणखीन 2-3 मिनिटातच कृष्णकुमार आणि त्याचे चमचे शरद शर्मिलेजवळ आले आणि कृष्णकुमार पटकन पुढे झाला आणि शरद शर्मिलेसमोर रिव्हॉल्वर धरून त्यांच्या समोरच बसला. शरद, अजिबात हालचाल करू नकोस, कृष्णकुमार म्हणाला. त्याबरोबर त्याच्या एका साथीदारानं शरदच्या शेजारी बसून त्याची झडती घेतली आणि त्याच्याकडचे रिव्हॉल्वर आपल्या खिशात टाकले. नंतर त्याने शर्मिलेची पण झडती घेतली, पण तिच्याकडे काही सापडलं नाही. पण कृष्णकुमारने आपल्या तिघा हस्तकांना खूण केल्यावर ते तिघे पटकन रस्त्याकडे निघाले. नंतर कृष्णकुमार म्हणाला, शरद, गुपचूप माझ्याबरोबर चल. विश्वनाथ, तू हिला घेऊन ये. चल उठ शरद, कृष्णकुमार म्हणाला आणि तो उठून उभा राहिला. त्याबरोबर शरद पण उभा राहिला. शर्मिला पण उभी राहत होती, पण विश्वनाथनं तिला अडवलं. शरदला घेऊन कृष्णकुमार चालत होता, पण त्याचा उजवा हात मात्र खिशातल्या रिव्हॉल्वरकडे अडकला होता. कृष्णकुमार आणि शरद काही अंतर चालून गेल्यानंतर मग विश्वनाथनं शर्मिलेला चालण्यास सांगितले. त्याबरोबर शर्मिला गुपचूप काही न बोलता त्याच्याबरोबर चालू लागली. हा सारा प्रकार पाण्यात उभा राहून आपल्या जवळच्या दुर्बिणीतून दिनेश बघत होते. ज्यावेळी त्यांनी शरदला आलेला पाहिला त्यावेळी टॉर्चची उघडझाप करून एकनाथला खूण केली. त्या टॉर्चला कव्हर बसवले असल्याने त्या टॉर्चचा प्रकाश सर्वत्र पसरला नाही. टॉर्चची खूण मिळताच एकनाथ वेगानं दिनेश जवळ आला होता. शरदला घेऊन जेव्हा कृष्णकुमार ॲश लेन गल्लीत आला त्याबरोबर इन्स्पेक्टर दिनेश आणि त्यांचे सहाय्यक हळूहळू पाण्याबाहेर येऊ लागले. कृष्णकुमार शरदला घेऊन ॲशलेनमध्ये आला आणि काही अंतर चालून होताच तो डाव्या हाताला असलेल्या एका अंधाऱ्या गल्लीत शिरला. त्याच्या पाठोपाठ विश्वनाथही शर्मिलेला घेऊन त्या अंधाऱ्या गल्लीत शिरला. त्या गल्लीत स्मशानाच्या बाजूला एक बैठा जुना बंगला होता. त्या बंगल्याच्या दारात कृष्णकुमारचे तीन हस्तक अगोदरच येऊन उभे राहिले होते. कृष्णकुमारला आलेला पाहताच त्यांनी त्या बंगल्याचा दरवाजा उघडला. त्याबरोबर कृष्णकुमार शरदला आत घेऊन शिरला.
तोपर्यंत इन्स्पेक्टर दिनेश, एकनाथ आणि इतर साध्या वेशातील पोलीस ॲशलेनवर आले होते. पण ॲशलेनमध्ये कसलीच हालचाल न दिसल्याने इन्स्पेक्टर दिनेश गोंधळले. म्हणून त्यांनी आपल्या माणसांना तिथे असलेल्या निरनिराळ्या बंगल्यांवर पाळत ठेवण्यास सांगितले. पण एकनाथ मात्र पाळत ठेवायला तयार नव्हता. त्याचे लक्ष वारंवार त्या अंधाऱ्या गल्लीकडे जात होते. शरदने घरी बनवलेला प्लॅन त्याला आठवला आणि ही अंधारी गल्ली रानडे रोडवर असलेल्या ज्ञानेश्वर मंदिरासमोर जाते हे त्याला आठवलं. इतकंच नव्हे तर ज्या अर्थी या गल्लीत स्मशानाची मागची बाजू येते त्या अर्थी इथे काहीतरी गडबड असणार याची त्याला खात्री झाली. गणपत, तू बाहेरच थांब, कृष्णकुमार म्हणाला. त्याबरोबर गणपत नावाचा त्याचा हस्तक बाहेर निघून गेला. आता त्या खोलीत कृष्णकुमार आणि त्याचे तीन सहाय्यक शिरले होते. ते ज्या खोलीत होते ती खोली बरीच मोठी होती, पण तिथे फक्त आता एका लहान दिव्याचा प्रकाश पसरला होता. शरद, मी तुला आता 2 मिनिटातच खलास करणार आहे, त्याच्याकडे रागाने बघत कृष्णकुमार म्हणाला. काल पण तू हेच म्हणाला होता कृष्णकुमार, शरद थट्टेने म्हणाला. पण मी आज माझा शब्द पूर्ण करणार. इथे तू मला गोळी घालू शकणार नाहीस, कारण गोळ्यांचे आवाज होतात. गप्प बस शरद. शरदला पुढे न बोलू देता कृष्णकुमार म्हणाला, माझ्या रिव्हॉल्व्हरला सायलेन्सर बसवलंय. यशवंत, आत जा आणि गोंडपाट घेऊन ये. त्याबरोबर त्याचा सहाय्यक यशवंत एका खोलीचे दरवाजा उघडून आत गेला. मिस्टर शरद कामत, आता मरणाला तयार राहा, असं म्हणून कृष्णकुमारनं आपलं रिव्हॉल्व्हर बाहेर काढलं. त्याबरोबर एक क्षणही वाया न घालवता शरदनं आपली लात वेगानं कृष्णकुमारच्या हातावर जाळली. त्याबरोबर त्याच्या हातातलं रिव्हॉल्व्हर उडालं, ते यशवंतने उघडलेल्या खोलीत जाऊन पडले. हा प्रकार बघून कृष्णकुमार चकितच झाला. इतक्यात विश्वनाथने जप्त केलेले रिव्हॉल्व्हर पटकन बाहेर काढून शरदवर रोखले. खबरदार शरद, विश्वनाथ ओरडला. त्याबरोबर शर्मिला त्या उघड्या खोलीच्या दरवाजाकडे धावत जात ओरडली, शरद, माझ्या रिव्हॉल्व्हरमधल्या गोळ्या मी काढल्यात, असं म्हणून तिनं त्या उघड्या खोलीचे दरवाजा बंद केला. त्यावर शरदने शाबास शर्मिला असं म्हणून कृष्णकुमारच्या अंगावर उडी घेतली आणि त्यांना एक सणसणीत गुद्दा प्रथम त्याच्या तोंडावर, नंतर पोटात मारून त्याला खाली पाडले. तोपर्यंत विश्वनाथ शरदच्या अंगावर धावून आला. तो शरदच्या अंगावर हात टाकणार इतक्यात शरदनं त्याच्या पोटात लात मारली. त्या प्रहाराने विश्वनाथ कोलमडून खाली पडला. इतक्यात त्या खोलीत असलेला कृष्णकुमाराचा आणखीन एक हस्तक श्रीधर त्याच्या हातात एक लहान बांबू घेऊन पुढे आला आणि तो बांबू त्याने शरदच्या खांद्यावर मारला. त्याबरोबर शरद खाली कोसळला. हे पाहून शर्मिलीनं जोरात किंकाळी फोडली. श्रीधरनं आणखीन एक फटका शरदला मारण्यासाठी बांबूवर उचलला, पण तो पाठच्या पाठी शर्मिलीनं धरून ठेवला. कृष्णकुमार मात्र दोन्ही हाताने आपले तोंड दाबून या मारामारीकडे बघत होता. शर्मिलाने बांबू धरता श्रीधर गोंधळला. इतक्यात विश्वनाथने शरदच्या अंगावर उडी मारली आणि त्यानं शरदचा गळा गच्चा आवळून धरला. हे पाहून शर्मिलीनं श्रीधरचा हातातला बांबू जोरात ओढला. त्याबरोबर श्रीधरचे हात बांबूवरून सुटले. मग क्षणाचा विलंब न लावता शर्मिलीनं त्या बांबूचा एक तडाखा जोराने विश्वनाथच्या डोक्यावर हाणला. त्याबरोबर विश्वनाथ डोकं गच्च दाबून किंचाळत खाली कोसळला. हे पाहून कृष्णकुमार रिव्हॉल्व्हर मिळवण्याच्या उद्देशाने दारापाशी धावला. इतक्यात शरदनं पटकन उठून कृष्णकुमारला मागे ओढले आणि त्याच्या पोटात सणसणीत गुद्दा हाणला. त्या गुद्द्याच्या माराने कृष्णकुमार पोट दाबत खाली पडला. तोपर्यंत श्रीधर उठून उभा राहिला आणि त्याने आपल्या खिशातून एक बटन चाकू पटकन उघडला. त्याबरोबर शरदनं पटकन शर्मिलेच्या हातातील बांबू आपल्या हातात घेतला हिंमत असेल तर ये पुढे, शरद रागाने ओरडला. त्याबरोबर श्रीधर सावधानतेने चाकू सरसावून शरदच्या रोखाने निघाला. शरदच्या शेजारी शर्मिला उभी होती. श्रीधर जवळ येताच तिने फाडकन त्याच्या मुस्काटात मारली. त्याबरोबर क्षणभर श्रीधर गोंधळला. या संधीचा फायदा घेऊन शरदने श्रीधरच्या अंगावर उडी मारली. तोच त्याच्या मनगटाला श्रीधरचा चाकू चाटून गेला. त्याबरोबर शरदच्या मनगटातून रक्त वाहू लागले. आपल्या रक्ताकडे पाहता शरद रागानं बेफाम झाला आणि त्यानं श्रीधरला व्यवस्थित धरून एकामागोमाग एक जोरदार गुद्दे हाणले. त्याबरोबर श्रीधरच्या तोंडातून रक्त येऊ लागले आणि त्याच्या हातातील चाकू गळून पडला. इतक्यात बाहेर उभा असलेला गणपत घाबऱ्या घाबऱ्या आत आला आणि म्हणाला, एजंट, पोलीस आलेत. पोलिसाचे नाव ऐकताच कृष्णकुमार आणि त्याचे सहाय्यक घाबरले. विश्वनाथ श्रीधर जरी जखमी होऊन पडले होते तरी पोलीस आले ऐकताच ताडकन उठून उभे राहिले होते. इतक्यात संधी साधून कृष्णकुमारने गणपतला शरदच्या अंगावर जोरात ढकलले आणि त्याने त्या बंद खोलीचा दरवाजा उघडला आणि तो वेगाने आत शिरला. त्याबरोबर विश्वनाथ पण त्या दरवाजाने पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. इतक्या शरदने आपल्या मोज्यात लपवलेले रिव्हॉल्वर बाहेर काढून त्याच्या पायावर गोळी झाडली. त्याबरोबर विश्वनाथ जागच्या जागी कोसळला. इतक्यात एकनाथ आणि इन्स्पेक्टर दिनेश गोळीचा आवाज ऐकून त्या खोलीत शिरले आणि आतल्या खोलीच्या खिडकीतून उडी मारणाऱ्या यशवंतच्या रोखानं त्यांनी गोळी झाडली. ती गोळी यशवंतच्या दंडाला लागून तो खाली कोसळला. इतक्यात शरद धावत खिडकीपाशी आला आणि त्याने बघितले, खाली वाडीत असलेल्या एका मोटरसायकलवरून कृष्णकुमार त्याला कॅडर रोडच्या दिशेने जाताना दिसले. त्याबरोबर शरदनं उगाच त्या दिशेने गोळी झाडली. एकामागोमाग एक असे गोळीचे आवाज ऐकून रस्त्यावरचे सारे पोलीस आणि इतर लोक त्या बंगल्यापाशी धावत आले. आणखी थोड्याच वेळात शरद जखमी पांडुरंगला फरफटत आणत त्या खोलीत आला. त्यावेळी एकनाथ आणि दिनेश श्रीधर आणि विश्वनाथला बेदम हाणत होते. शरद ज्यावेळी आला त्यावेळी इन्स्पेक्टर दिनेशचे सहकारी पण त्या खोलीत आले. शाबास दिनेश, शरद हसत म्हणाला, तुम्ही अगदी वेळेवर आलात. हा घ्या आणखीन एक बकरा. पण पण कृष्णकुमार कुठे? दिनेशने विचारले. तो पळाला. पण शरद, मारामारी करण्यापेक्षा तू त्याला आधी गोळी का नाही घातलीस? शर्मिलेनं थोड्या रागातच विचारलं. शर्मिला, कृष्णकुमार जिवंत हवाय, मेलेला नको. मी शक्यतो गुन्हेगारांना मारत नाही, मी त्यांना जिवंतच पकडतो. अर्थात वेळ आली असती तर मी त्याला शूटच केले असते. असं म्हणून त्याने डावे मनगट जोरात दाबले. त्याच्या जखमी मनगटातून आता कळा यायला लागल्या होत्या. हे काय शरद? दिनेशनी आश्चर्याने विचारले. या महाराजांच्या चाकूचा वार, श्रीधरकडे बघ शरद हसून म्हणाला. त्याबरोबर एकनाथने रागाने त्याला लाताबुक्क्यांनी तोडवायला सुरुवात केली. त्याचा मार असह्य होऊन श्रीधर मेलो मेलो म्हणून बोंबलू लागला. शरदला वेदना असह्य होतात हे शर्मिलेनं तात्काळ ओळखले. शरद जरी वरकरणी आपल्या होणाऱ्या वेदना दाखवत नव्हता, पण तिने ताबडतोब आपल्या छोट्या रुमालाने त्याची जखम बांधण्यास सुरुवात केली. ते पाहून दिनेश, एकनाथ आणि इतर सब इन्स्पेक्टरनी पण आपले हातरुमाल शर्मिलेच्या स्वाधीन केले. शर्मिला, शरद म्हणाला, राहू दे ग, मला काही जास्त लागलेलं नाही, तू गप्प राहा. नंतर शरदनं इन्स्पेक्टर दिनेशना हळूच काहीतरी सांगितले. त्याबरोबर इन्स्पेक्टर दिनेश चकित झाले आणि त्यांनी आपल्या सहाय्यकांना काही सूचना दिल्या. सावंत, तुम्ही इथे पहारा ठेवा आणि आरोपींना घेऊन ऑफिसर ऑफिसवर जा. मी अर्ध्या तासात ऑफिसला येतोच आहे. चल शरद, दिनेश म्हणाले. चल एकनाथ, तू पण चल. असं म्हणून शरद, इन्स्पेक्टर दिनेश, शर्मिला, एकनाथ आणि एका हवालदार बरोबर घेऊन बंगल्याच्या बाहेर पडला.
बाहेर येताच त्याने सभोवार नजर टाकली आणि तो त्या गल्लीतून ज्ञानेश्वर मंदिराकडे निघाला. ज्ञानेश्वर मंदिर, नारळीबाग, कॅडल रोड असं चालत शरद स्काउट हॉलपाशी आला. त्यांनी गाडी मेयर साहेबांच्या बंगल्यासमोर उभी केली होती. शरदनं आपली गाडी तिथे मुद्दामून उभी करून ठेवली होती, कारण महापौर बंगल्याबाहेर एक लहान पोलीस चौकी होती. त्यामुळे त्याच्या गाडीवर साहजिकच त्या चौकीतल्या पोलिसांची नजर राहिली असती. गाडीपाशी येताच शरदनं गाडी बरोबर आहे याची खात्री करून घेतली आणि त्याची चावी एकनाथकडे दिली. तो म्हणाला, एकनाथ, ड्रायव्हिंग तू कर, तर आपल्याला मायाच्या घरी जायचंय. त्याबरोबर एकनाथनं कारचे दरवाजे उघडले. मागच्या बाजूला शरद, शर्मिला, दिनेश बसले. पुढे हवालदार आणि एकनाथ बसले. चल एकनाथ, शरद म्हणाला. त्याबरोबर एकनाथनं गाडी सुरू केली. मग शरद दिनेशना काय काय घडले ते सांगू लागला. शर्मिलेनं आपल्या नाजूक हातात शरदचं डावं मनगट धरलं होतं आणि ती दुसऱ्या हाताने त्याची जखम दाबून धरत होती. आणि बरं का दिनेश, शरद शर्मिलेकडे बघत म्हणाला, या बाईसाहेबांनी पण फार कमाल केली हा. त्या विश्वनाथच्या डोक्यावर असा काय फटका मारलाय, आता त्याला 10-12 टाकेच मारावे लागतील. पुरे पुरे, कळलं, गप्प बसा आता, शर्मिला थोड्या लटक्या रागाने म्हणाली. पण शर्मिला, तू जर रिव्हॉल्व्हरमधल्या गोळ्या काढल्या नसत्या तर मोठी कठीण परिस्थिती निर्माण झाली असती हा, शरद म्हणाला. आणखी थोड्या वेळातच एकनाथनं गाडी मायाच्या बिल्डिंग समोर उभी केली. त्याबरोबर एकनाथला आणि त्या पोलिसाला काही सूचना देऊन शरद शर्मिला दिनेशसह खाली उतरला. नंतर ते तिघेही 2 मिनिटातच मायाच्या ब्लॉक समोर येऊन उभे राहिले आणि शरदनं दरवाजावरची बेल दाबली. थोड्याच वेळात मायानं दरवाजा उघडला. दारात त्या तिघांना पाहताच मोठं आश्चर्य वाटले. मिस माया, माफ करा हा, तुम्हाला थोडा त्रास द्यायला आलोय, शरद म्हणाला. हा, पण तुम्ही या ना, आत या, माया म्हणाली. इतक्यात त्याचे डोळे चोळीत अरविंद आला. कोण तुम्ही इतक्या रात्री? अरविंद आश्चर्याने विचारलं. मिस माया, आपल्याला ज्यांनी खुनाची धमकी दिली आहे त्याला आम्ही पकडलंय. आया खरंच? हो, त्याला ओळखण्यासाठी तुम्हाला ताबडतोब आमच्याबरोबर यावं लागेल. लवकर चला मिस्टर अरविंद, आपण पण चला. हां, पण हां ओके, मी ड्रेस चेंज करतो, अरविंद म्हणाला. प्लीज नको, आपल्याला वेळ होईल, तुम्ही दोघंही असंच चला प्लीज, शरद म्हणाला. मग अरविंदने घरातील एका नोकराला काही सूचना दिल्या आणि सारी मंडळी खाली आली. खाली येता शर्मिला ड्रायव्हिंग करायला बसली. तिच्या शेजारी शरद बसला आणि मागच्या बाजूस दिनेश, अरविंद, माया बसले. सारेजण आत बसल्यावर शर्मिलेनं वेगाने आपली गाडी CID ऑफिसच्या रोखाने सोडली. सॉरी हा मिस्टर अरविंद. कशाबद्दल? तुमची झोप मोड केली म्हणून. छे छे, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आपल्याला मदत करणे हे आमचे कर्तव्यच आहे. काय माया? हो ना, माया म्हणाली. ही सारी मंडळी जेव्हा CID ऑफिसमध्ये आली तेव्हा एक वाजला होता. CID ऑफिसात आल्यावर सारी मंडळी इन्स्पेक्टर दिनेशच्या केबिनमध्ये येऊन बसली. नंतर शरदनं शांतपणे सिगरेट पेटवली. मिस्टर शरद कामत कुठे? आम्हाला धमकी देणारा माणूस? अरविंदनं विचारलं. आहे की, त्याला तर मी आता तुमच्यासमोर उभे करेनच, पण कृष्णकुमार उर्फ 301लाही आपल्यासमोर उभा करीन, शरद म्हणाला. काय म्हणता काय? अरविंदनं आश्चर्याने विचारलं. शरदच्या बोलण्याचे तिथे बसलेल्या सर्वांनाच आश्चर्य वाटले. होय, दिनेशच्या टेबलावर बसत आणि त्या टेबलावरच्या बेड्यांपैकी एक बेडी आपल्या हातात घेत शरद म्हणाला, कृष्णकुमारला मी अटक केली आहे. खरंच? मायानं आनंदाने विचारलं. होय, या क्षणाला कृष्णकुमार आमच्या हातात आहे. बोलता बोलता शरदनं आपल्या खिशातून रिव्हॉल्वर बाहेर काढले आणि तो रिव्हॉल्वरशी चाळा करू लागला. तुझ्या बोलण्याचा अर्थ काय शरद? शर्मिलेनं विचारले. आता समजेल, शरद हसत म्हणाला. छाया आणि बारक्याच्या खुनाच्या आरोपाखाली आणि आपला हस्तक दौलतीच्या खुनाच्या आरोपाखाली कृष्णकुमार उर्फ एजंट 301 उर्फ अरविंद साने मी तुला अटक करत आहे, असं म्हणून शरद उभा राहिला आणि आपले रिव्हॉल्वर अरविंदवर रोखले. हा प्रकार पाहून इन्स्पेक्टर दिनेश खेरीज सगळे चकित झाले. मिस्टर कामत, अरविंद रागाने ओरडला. मायाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. शर्मिला तर आश्चर्याने शरदकडे बघत होती, पण तिला खात्री होती की शरद उगाचच कोणावर आरोप करणार नाही. त्याने केलेल्या आरोपात निश्चितच तथ्य आहे. ओरडू नको अरविंद, गप्प राहा. दिनेश, या दोघांना बेड्या घाला. अरविंद, छाया, बारक्या आणि दौलती यांच्या खुनाच्या आरोपाखाली आणि माझ्यावर आणि शर्मिलेवर खुनी हल्ला करण्याच्या आरोपाखाली मी तुला अटक करत आहे. आणि माया, आपल्या बहिणीच्या खुनाच्या कटात अरविंदला सहाय्य केल्याबद्दल आणि पोलिसात खोटी तक्रार नोंदवल्याबद्दल मी तुला पण अटक करत आहे. इन्स्पेक्टर दिनेश, शरद ओरडला. त्याबरोबर इन्स्पेक्टर दिनेशांनी टेबलावरची बेडी उचलून अरविंद आणि मायाच्या हातात अडकवली. हे सारं खोटं आहे. हे सगळं लचाण आहे आमच्या मागे लावलेलं. कामत, तुमच्याकडे काय पुरावा आहे? अरविंदनं विचारलं. मी पुरावे वाचून कधी आरोप करत नाही अरविंद, शरद म्हणाला. आणि त्यानं रिव्हॉल्वर आपल्या खिशात ठेवलं. एक सिगरेट पेटवून तो म्हणाला, अरविंद ऐक तुझ्या पापाचा घडा. तुला पुरावाच हवा आहे ना, ऐक. असं म्हणून शरद पुढे म्हणाला, अरविंद, ज्या रात्री तू छायाचा खून केलास त्याच रात्री तू बारक्याचाही खून केलास. बारक्या हा तुझा हस्तक होता. त्याला तू पोलिसांना बळी देणार होतास. याचाच अर्थ असा की बारक्याविरुद्ध तुझ्याकडे कसला तरी भक्कम पुरावा होता. छायाचं प्रेत कॅडल रोडवर टाकून बारक्या पोलिसांच्या हाती सापडला तेव्हा तू निराळा डाव लढवलास. ताबडतोब तू मोठ्या धूर्तपणे केईम हॉस्पिटलची शववाहिनी गाडीच पळवण्याचा प्लॅन केला. तो यशस्वी पण केलास. या शववाहिनीतील माणसं तुझी होती हे माझ्या उशिरा लक्षात आलं. नंतर तू गाडीतच बारक्याचा खून करून दोन्ही प्रेतं पुन्हा कॅडल रोडवर आणून टाकलीस आणि पोलीस खातं गोंधळात पडावं म्हणून कृष्णकुमार उर्फ 301 ही कार्ड छापून घेऊन त्याचा उपयोग उगाच दहशत बसवण्यासाठी करू लागलास. अरविंद, तू धूर्त आहेस, धाडसी आहेस, पण बुद्धिमान मात्र निश्चितच नाहीस. मी छायाचं प्रेत अगदी जवळून बघितलं. तिच्या चेहऱ्यावर शांतपणे झोपल्याचे भाव होते. याचा अर्थ असा की तू प्रथम तिला बेशुद्ध केलंस आणि नंतर तिचा खून केला आणि आपण कोणीतरी फार मोठे भयंकर आहोत असं भासवण्यासाठी तू तिच्या छातीत अगदी आरपार खंजीर खुपसलास. मी जेव्हा त्या भागाची पाहणी केली तेव्हा मला तिथे दोन चार लहान शेंगदाण्यासारख्या लहान गोळ्या सापडल्या. केवळ कुतूहल म्हणून मी त्या गोळ्या माझ्याच खिशात ठेवून दिल्या.
दुसऱ्या दिवशी तू CID ऑफिसात आलास तेव्हा माझ्यावर दहशत बसवण्यासाठी तू तुझ्या हस्तकांकरवी माझ्या कारच्या चाकातील हवा काढून टाकलीस आणि तिथे तुझे 301चे कार्ड टाकले. यामागे तुला असं भासवायचं होतं की माझा या प्रकरणाशी काहीच संबंध नाही. मी ज्यावेळी तुला बाहेर सोडायला आलो त्यावेळी तू मला तुझे सिंगापुरी च्युइंगम दिले आणि वर असंही म्हणालास की हे च्युइंगम फक्त सिंगापूरलाच मिळते, इंडियात मिळत नाही. अरविंद, हे तुझं बोलणं तुला मारक ठरलं, कारण आदल्या दिवशी रात्री छायाच्या प्रेताजवळ मला ज्या गोळ्या सापडल्या होत्या त्या सिंगापुरी च्युइंगमच्याच होत्या. ते च्युइंगम पाहता मला तुझा संशय आला, पण मी तुला तुझा संशय आला असं न दाखवता ते च्युइंगम तोंडात टाकले, पण ते न खाता मी जिभेखालीच ठेवून दिले आणि तुला तुझ्या कारजवळ पोहोचवताना मी ते गुपचूप तोंडातून खिशात ठेवले. घरी आल्यानंतर मी माझ्या संग्रही ठेवून दिलेले च्युइंगम आणि तू दिलेले च्युइंगम नीट बघितले, ते दोन्ही सारखीच होती. दरम्यान माझ्या घरी तू तुझा माणूस पाठवून मला धमकीचे पत्र दिले. परवा जेव्हा अंधेरीला तुझ्या तळघरात आपल्यात सामना झाला तेव्हा तू मारलेली गोळी दौलतीला लागल्यावर तू पळून गेलास, तेव्हाही तुझ्या टेबलावर तू तुझ्यासाठी सिंगापूरहून आणलेले च्युइंगम सापडले. तू त्यावेळी संपूर्ण काळ्या वेशात होतास. फक्त सिगरेट ओढण्यासाठी आणि बोलण्यासाठी म्हणून तुझ्या तोंडावरचा बुरखा तू ओठावर फाडला होतास. त्यावेळी तुझा पुढचा दात नाही हे माझ्या लक्षात आले होते. आपली जेव्हा पहिली ओळख झाली तेव्हा मी तुला नीट पाहिले होते हे लक्षात ठेव. त्या दिवशी संध्याकाळी मी तुझ्याकडे मृत्यूपत्र मागायला आलो होतो त्यावेळी तू मला म्हणालास की आम्ही आता रिगलला फ्रॉम रशिया विथ लव्ह पाहायला चाललोय म्हणून, आणि तिकीट ॲडव्हान्स केली आहेत. पण अरविंद, त्या दिवशी तू आणि माया पिक्चरला गेलाच नाहीत. हे सारं खोटं आहे, अरविंद म्हणाला. चुप, असं म्हणून शरदनं त्याच्या खाडकन मुस्काटात ठेवली. खोटं आहे काय? शरद पुढे म्हणाला. अरविंद, काल मी आणि शर्मिला रिगलला पिक्चर बघायला गेलो होतो. पिक्चर चालू असताना मी सिगरेट ओढून येतो असं शर्मिलेला सांगून बाहेर आलो आणि सरळ थिएटरच्या मॅनेजरला जाऊन भेटलो. त्यांना माझी ओळख देऊन आदल्या दिवशी नाईट शोची स्टॉल आणि बाल्कनीची रिझर्व्ह होणारी तिकीट मागितली. तिकीटं पाहत असताना माझा अंदाज खरा ठरला. बाल्कनीच्या तिकिटात 2 सिरियल नंबर सापडत नव्हते. याचाच अर्थ तुम्ही पिक्चर बघायला गेलाच नव्हतात. मी म्हणूनच मागितल्यावर तुम्हाला ते द्यावं लागणार आणि मृत्यूपत्र मी वाचल्यावर मला तुमचा संशय येणार हे ओळखून तू मला पकडण्याची व्यवस्था केली होतीस. मृत्यूपत्र आणण्याच्या निमित्ताने माया आत गेली आणि तिने तशी व्यवस्था तुमच्या हस्तकाकरवी केली. ही तुझी योजना पण यशस्वी झाली. तुझ्या त्या भाडोत्री कुत्र्यांना मी एका मिनिटात धडा शिकवला असता, पण तुम्ही मला कुठे नेता ते मला बघायचं होतं, म्हणून मी गप्प बसून राहिलो होतो. तिथे तू छाया आणि बारक्याचा खून केलाय कबूल केलंस. हे तुझं बोलणं शर्मिलेनं टेप रेकॉर्डरवरून टेप केलंय, समजलं का? शरद रागाने म्हणाला. तसा अरविंदचा चेहरा पांढरा पडला. पुढं ऐक, अंधेरीच्या बंगल्यात तुझ्यावर बाजू उलटवल्यावर तू रागानं गोळीबार केलास, त्यावेळी तुझ्या गोळीला दौलती बळी पडला. हे पाहून तू घाबरून पळून गेलास. आज रात्री तू समुद्रावर येणारच याची मला खात्री होती. तुझा मला संशय आला आहे असं मी तुला कधीच भासवलं नाही, कारण मला तुझा संशय आला असं जर तुला समजलं असतं तर तू ताबडतोब फरारी झाला असतास.
आदले रात्री मी तुझे साप 12 वाजवल्यावर तू पुढे काय करायचं हे ठरवण्यासाठी समुद्रावर येशीलच याची मला कल्पना होती. त्याप्रमाणे मी इन्स्पेक्टर दिनेशना सारं सांगितलं होतं. रात्री तू समुद्रावर आलास, स्मशानाच्या धर्मशाळेतून तुझी माणसं खाली उतरली, हे सारं मी माझ्याकडील दुर्बिणीतून बघत होतो. तू माझ्याकडे येऊ लागला तेव्हा तू मला पकडणार आणि झडती घेणार हे मी ओळखलं. ताबडतोब मी माझे रिव्हॉल्वर माझ्या पाय मोज्यात लपवून ठेवले आणि शर्मिलीनं गोळ्या काढलेलं रिव्हॉल्वर माझ्या खिशात ठेवले. त्याप्रमाणे माझ्याकडची दुर्बीण देखील मी वाळूत पुरून ठेवली. जर तुझ्या हातात ती दुर्बीण आली असती तर तू सहज म्हणून डोळ्याला लावली असतीस आणि असं होऊ नये ही माझी इच्छा होती. कारण असं झालं असतं तर पाण्यात दबा धरून बसलेले इन्स्पेक्टर दिनेश आणि त्यांची पार्टी तुला दिसली असती. शरद म्हणाला आणि अरविंदचा चेहरा पांढरा फटफटीत पडला. पुढे ऐक, मी त्याचवेळी तुला शूट करणार होतो. शर्मिला तर माझ्या अगदी मागेच लागली होती. तिच्या हातात जर त्यावेळी रिव्हॉल्वर असतं तर तिने माझं न ऐकता तुला गोळी घातली असती. पण तुला जिवंत पकडायचं होते म्हणून मी माझ्या रिव्हॉल्वरचा उपयोग शेवटपर्यंत केला नाही. समुद्रावर येण्यापूर्वी तू पोलिसांना फोन करून आम्हाला कृष्णकुमारने खुनाची धमकी दिली आहे असं खोटंच सांगितलं. याचा अर्थ एवढाच की आम्हाला तुझा संशय येऊ नये म्हणून. शरदनं आणखीन एक सिगरेट पेटवली, नंतर चेहऱ्यावरून रुमाल फिरवला. शरदचं बोलणं ऐकून सारे थक्क झाले होते. शर्मिला त्याच्याकडे कौतुकाने बघत होती. शरद म्हणाला, आज रात्री तुझ्या माणसात आणि माझ्यात जेव्हा मारामारी सुरू झाली तेव्हा मी तुझ्या तोंडावर एक गुद्दा मारला. त्यावेळी तू तोंड दाबून शांतपणे उभाच राहिलास. प्रत्यक्ष मारामारी तू भाग घेतला नाही. याचं कारण एकच, ते म्हणजे तुझ्या तोंडावरचा विद्रूप बुरखा माझ्या गुद्द्याने पडण्याच्या बेतात होता आणि तो तू सावरून धरीत होतास. हा बुरखा तू अगदी हुबेहूब बनवला होतास, त्यात शंका नाही. शरद म्हणाला. इतक्यात एकनाथ आणि एक हवालदार एकदम आत आले. साहेब, हा पाहतो बुरखा, एकनाथ म्हणाला आणि त्यानं आपल्या हातात असलेला कृष्णकुमाराचा काळा ड्रेस दिनेशच्या टेबलवर ठेवला आणि तो शरदला म्हणाला, साहेब, हा ड्रेस आणि हे रिव्हॉल्वर आणि या गोळ्या मला याच्या घरातील एका कपाटात सापडल्या. असं म्हणून एकनाथनं आपल्या खिशातून एक रिव्हॉल्वर आणि काही गोळ्या टेबलवर ठेवल्या. वा वा, मस्त, छान. रिव्हॉल्वर उचलत शरद अरविंदला म्हणाला, अरविंद, हे तुझे सायलेन्सर बसवलेले रिव्हॉल्वर आणि हे तुझे सिंगापुरी च्युइंगम, यावर तुझं काय म्हणणं आहे ते बोल. पण अरविंद काय बोलणार, तो गप्पच बसला. तू छायाचा खून का केलास हे तुला आता मी सांगतो, असं म्हणून शरदनं एक छोटी डायरी बाहेर काढली. ती डायरी पाहताच अरविंदचा चेहरा आश्चर्याने आणि भीतीने ग्रासला. अरविंद, ही तुझी डायरी. ही तुझी डायरी मला अंधेरीच्या बंगल्यात सापडली. मी जेव्हा छायाच्या वडिलांचे मृत्यूपत्र वाचले तेव्हा त्या मृत्यूपत्रात त्यांनी असं म्हटलंय की मी माझ्या संपत्तीची समान वाटणी छाया आणि मायामध्ये करत आहे. जर दुर्दैवाने माया किंवा छाया यापैकी कोणीही आपल्या विवाहापूर्वी वारल्यास माझ्या सर्व संपत्तीची मालकीण माझ्या हयात मुलीला मिळावी. पण लग्नानंतर जर माझी एखादी मुलगी वारल्यास तिच्या संपत्तीचा मालक तिचा पती राहील. त्याचप्रमाणे मुलींनी स्वतःहून जोडीदार निवडून लग्न करावे. लग्नानंतर माझ्या संपत्तीवर मुली इतकाच हक्क त्यांच्या पतीचा राहील.
मिस्टर अरविंद साने, यातच सारं काही आलंय. छायाचा काटा काढल्यावर छायाची मालकीची संपत्ती नियमाप्रमाणे मायाला मिळणार होती आणि मायाबरोबर लग्न करणार होतात. म्हणजे साहजिकच तुझा पण हक्क त्या संपत्तीवर आणि 6 बिल्डिंगांवर निर्माण होणार होता. म्हणजे सर्व मिळून सुमारे 15 ते 20 लाख रुपये तुम्हाला मिळणार होते. या 20 लाख रुपयांसाठी अरविंद तू छायाचा खून केलास, ते पचवण्यासाठी दुसरा खून केलास. इतकंच नव्हे तर मायाबरोबर लग्न करून तू तिचा पण खून करणार होतास. शरद शांतपणे ओरडला. काय? दिनेश, शर्मिला एकदम ओरडली. शरदचं बोलणं ऐकून मायाच्या डोळ्यात पाणी जमा झाले. अरविंद गप्प होता. होय, अरविंद मायाचा पण खून करणार होता. या डायरीत त्यानं सारे काही लिहून ठेवलंय. इन्स्पेक्टर दिनेश, अरविंदच्या प्रामाणिकपणाचं मी कौतुक करतो. प्रामाणिकपणे डायरी लिहिणारे फार थोडे असतात, पण हा प्रामाणिकपणा अरविंदला नडला आहे. अरविंद, ही तुझी डायरी माझ्या हातात आली आहे. यावर आता तुझं काय म्हणणं आहे? शरदने विचारले. बराच वेळ शांततेत गेला. काही वेळाने अरविंद सावकाश म्हणाला, शरद, आता काही लपवण्यात अर्थ नाही. तू जे सांगितलंस ते सगळं खरं आहे. मी छायाचा खून केला, मीच बारक्याचा खून केला, माझ्याच हातून दौलती मारला गेला. हे सारं पैशापायी घडलं. पैसा बुद्धी पालटवतो हेच खरं. जास्त काय सांगू? शाब्बास अरविंद, शरद हसत म्हणाला. आता तर खरा पुरावा मिळाला अरविंद. मगाशी मी तुला जे म्हणालो होतो की अंधेरीला तू दिलेला कबुली जबाब शर्मिलेनं टेप करून ठेवलाय, हे सारं खोटं होतं, केवळ तुला घाबरवण्यासाठी. पण आता आपलं इथे जे बोलणं चालू आहे ते सारं बोलणं पलीकडच्या खोलीत बसून इन्स्पेक्टर राऊत टेप करत आहेत. अरविंद, तू केलेले गुन्हे इतके भयंकर आहेत की त्याबद्दल तुला फाशीची शिक्षा होईल यात शंका नाही. पण फाशी देणं म्हणजे तुझ्यावर खूपच दया दाखवण्यासारखं होईल. इन्स्पेक्टर दिनेश, माझं काम संपलं. कृष्णकुमार उर्फ एजंट 301 चा डाव समाप्त झाला. याच्या पकडलेल्या माणसांवर निरनिराळे चार्ज ठेवणे, त्याप्रमाणे अरविंद खरोखरच कलकत्त्याला राहतो का, हा खरोखरच आर्किटेक्चर आहे का, सिंगापूरला गेला होता का, वगैरे वगैरे हे तपास करणं काम तुमचं आहे. मी खुनी माणूस पकडून दिला आहे, आता मला माझ्या कर्तव्यातून मुक्त करावं. शरद, एक राहिलंच की, दिनेश म्हणाले. काय? तू त्या सब इन्स्पेक्टर मोरेबद्दल? दिनेश त्यांना पुढे बोलू न देता शरद मोठ्याने हसत म्हणाला, सब इन्स्पेक्टर मोरेबद्दल मी तुम्हाला खोटंच सांगितलं, कारण मला माझ्या पद्धतीनं त्या केसचा निकाल लावायचा होता म्हणून. पण आपल्या घराजवळ तर, शर्मिला मध्येच म्हणाली. तो केवळ योगायोग होता शर्मिला, आणि त्या योगाचा मी चांगलाच उपयोग करून घेतला. असं, दिनेश म्हणाले. अच्छा दिनेश, आम्ही निघतो आता. जाता जाता एक सांगतो, माझं तत्व तुम्हाला माहितीच आहे. मी, शर्मिला किंवा आमचा एकनाथ आम्ही कोणी एक कोर्टात येणार नाही. उगाच समन्स वगैरे पाठवू नका. अरे पण पण बिण काय नाही. मला कोर्टात बोलवलं तर तुमच्याविरुद्ध साक्ष देईन मी, लक्षात ठेवा, शरद हसत म्हणाला. बरं बाबा बरं, thanks हा. बरं बरं, ऐकेल कोणतरी. अच्छा अरविंद, जातो मी. पुन्हा आपली भेट होईल असं वाटत नाही. ज्या दिवशी तुम्हाला फाशी देण्यात येईल त्या दिवशी मी 2 मिनिटं तरी अस्वस्थ होईनच, एवढं तुला सांगतो. चल शर्मिला. एकनाथ चल रे बाबा, शरद म्हणाला आणि त्याने आपल्या हाताचा विळखा शर्मिलेच्या कमरेभोवती घातला आणि ते तिघेही केबिन बाहेर आले. ते तिघेही इन्स्पेक्टर दिनेशच्या केबिन बाहेर येताच त्यांना प्रेस रिपोर्टरने गराडा घातला. कृष्णकुमार सापडला का? तो खरा कोण आहे? त्याने खून का केलेत? आणि एजंट 301 म्हणजे काय?
यामागे काही राजकारण आहे का, का आंतरराष्ट्रीय टोळी आहे? असे लागोपाठ प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याबरोबर शरद हसून म्हणाला, माझ्या मित्रांनो, आमचा या प्रकरणात काही हात नाही. तुम्हाला सारी माहिती इन्स्पेक्टर दिनेश देतीलच. ताबडतोब आत जा, आत इन्स्पेक्टर दिनेश तुम्हाला मुलाखत देण्याच्या तयारीतच बसलेत. शरदचं हे बोलणं ऐकताच प्रेस रिपोर्टर इन्स्पेक्टर दिनेशांच्या केबिनपाशी धावले आणि ही संधी साधून शरद, शर्मिला, एकनाथ आपल्या गाडीपाशी आले. एकनाथ शांतपणे ड्रायव्हिंग करत होता. मागच्या सीटवर शरद आणि शर्मिला शांतपणे बसले होते. शरदचा जखमी हात शर्मिलानं आपल्या हातात घेतला होता आणि ती हळुवारपणे जखम दाबून ठेवली होती. शर्मिला, काय तू जर परवा अंधेरीला आली नसतीस ना तर मी. शरदला पुढे न बोलू देता त्याच्या तोंडावर आपला हात ठेवत शर्मिला म्हणाली, आता तो विषय नको, पण तुझी कमाल आहे खरंच. कळलं पुरे आता. या केसमध्ये तू मला पुनर्जन्म दिला. शर्मिला, मी आज भलताच खुश आहे. तेवढ्यात त्यांची गाडी हाजी अलीला आली. पहाटेचे 4:30 वाजले होते. गार वारा मंदपणे वाहत होता आणि त्यांची गाडी त्यांच्या घराच्या दिशेने सावकाश चालली होती. श्रोते हो, ही दीर्घ डिटेक्टिव्ह कथा आता संपलेली आहे. आपल्याला कथा कशी वाटली याचा कृपया अभिप्राय देणे ही विनंती.